विक्तुची नगरीच्या या स्पेशल ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा स्पेशल ब्लॉग पण मला ऑर्डर भेटल्या संबंधितच आहे. 25-30 लोकांचा ऑर्डर मिळाला. ते लोक सिंदेवाहीचे आहे, चंद्रपूर जिल्ह्याचे. तर त्यांनी मला कालच कन्फर्म सांगितलं आणि मग ॲडव्हान्स घेऊन मी आज त्यांचा कार्यक्रम पूर्ण केला.
तर आजचा मेन्यू होता सॅलेड, गुलाबजामुन, ट्रायंगल्स, भजे, कढी, आलू वांग्याची भाजी, फिक्कं वरण, भात आणि पोळ्या. या कार्यक्रमाचं निमित्त तसं वाढदिवस होतं. या लोकांना केक कापायचा होता आणि केक कापण्याकरता ते लोक विक्तुबाबा मंदिर प्रसाद केले. तिथेच त्यांना खूप उशीर झाला आणि जेवणाची सुरुवात झाली ही 4 वाजता. सगळ्यांचे जेवण झाले आणि कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला आणि मग हे लोक परतीच्या प्रवासासाठी निघाले.
हाय, या जेवण.
हे लोक निघून गेल्यावर मग मी पण थोडासा भत्ता मारून घेतला.